स्वागत आहे मित्रांनो माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं. निघतोय मित्रांनो आपल्या दिशेने. मित्रांनो, एक आज गोष्ट तुमच्याशी शेअर करणार आहे. मगाशी मला एक कॉल आला एक दुसऱ्या राज्यातनं, बट त्यांचं मला बोलणं काय कळालं नाही नीटपैकी. 7 मिस कॉल आलेत मित्रांनो. तर मी त्यांना विचारायचो की, पण त्यांचं मला बोलण्याच्या माध्यमातून समजून आलं मित्रांनो. म्हणजे विचित्र बोलत होते ते. बोलणं जरा तरी जर मला कळालं असतं तर नक्कीच तुमच्याशी शेअर करायला मला आवडलं असतं. बट त्यांचं बोलणंच मित्रांनो मला काही कळालं नाही, त्याच्यामुळे काही फारसं बोलणं झालं नाही. बोल काय करणार माहीत नाही मित्रांनो, बट छपरी मुलांना मुली लवकर पटतात आणि जे चांगल्या रीतीने जे वागतात ना त्यांना भावसुद्धा देत नाही असं. सो चला मित्रांनो, ओला रे ओला आणि पटापटा बोला. स्कूटर चेक करा मित्रांनो, ओलाचे कलर पण भारी आहे. असं उभी करून.